नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे सोनु टारझन. गाण्याचं नाव आहे सोनु टारझन. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mahesh Umbarsada आणि Neha Parhed. निर्माता आहे महेश जाबर, कैलास कांबडी आणि प्रीतम ढाक, झकास म्युझिक. गीतकार आहे महेश जाबर, सूर्या. स्टोरी आहे नील साबले. सहकलाकार आहेत महेश जाबर, सूर्या आणि कैलास कांबळे. गायक आहे यतीन वाढाण आणि संजना रावते. स्टुडिओ आहे विशाल ब्रदर स्टुडिओ. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे कैलास वनगा. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे MZ. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं झकास म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.